आल्या भाऊजी रडू नका जरी तुमची बायको मिळा असन
हा लढू नका
हा का मग?
बोल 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 बोल
बोल ना
बरं
बोल
नको जाऊ दे हा बोल बोल
नाही रे पुरं कर पुरं करले
जाय ना मग तू.
बोल
आम्ही
करले भाऊ पुरं
भलती मानची वैर आहे ना म्हणे
करले रे
विचारले मी मन बाहेर काय.
भाऊ जरी तुमची बायको मिळली असन मरू दे म्हणे आम्ही तुमचं दुसरं लग्न करून देऊ म्हणे दुसरं लग्न करून देऊ म्हणे.
हा हा हा
जाऊ दे रे अरे होत राहते. अरे टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही आणि पाचला सिंगल तर त्याची मात्र कोणी हिंगल केल्याशिवाय राहत आहे का नाही मग आता आपल्या गावची आली यात्रा यात्रा म्हटल्यावर चार सहा शहाण्या माणसाची गरज आहे असावे जातीचे येड्या गबाळाची कामं नव्हे मग आपला हुशार माणूस कंपनीचे थोरले मालक गणेश कुमार सांगवीकर त्यांना देऊ का आवाज आवाज देतो हा इथंच थांबा <clears throat> हो गणेश कुमार सांगवीकर या हो
राहत नाही. यात्रा गरज आहे नव्हे. हा. त्यांना बोलून घ्या बोलाव मग चहा पाठवा कंपनीला.
अरे काय चाललं पंकज कुमार तुझं कस काय चाललं भाईदास भाऊ तुझं कस काय चाललं नंदू तुझा रे बाबा राठोड अरे वा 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 अरे ज्या तुराशी संघ नसावा देऊ न सोनं टक्का ज्या तुराशी संघ नसावा देऊ न सोनं टक्का मूर्ख दिल रत्न परंतु त्याची संगत नका चांगल्याची संगत केल्यानंतर माणूस सद्गुणी बनतो आणि वाईटाची संगत केल्यानंतर व्यसनाच्या आरी जातो दुर्गुणी बनतो या म्हणीप्रमाणे तुम्ही माझे लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र आहात कस काय आनंदात चाललं आई वडील कसे आहेत आई वडिलांची सेवा करा त्यांनी आपल्याला जन्म दिला त्यांच्यामुळे हे सुंदर जग आपल्याला पाहायला भेटलं चांगल्या वाईट गोष्टी करायला भेटल्या म्हणून म्हटलं आई वडिलांची सेवा करत चला आणि एक प्रकारे देवाची सेवा केली नाही तरी चालेल पण आई वडिलांची सेवा करायची ते हुशार आहेत ना मग आपल्याला काही कमी पडत नाही मुलं बाळा कसे आहेत आणि पीक पाणी कस काय आलं यावर्षी हा.
आहे, एकदम भारी. बरोबर आहे वा वा. त्याची संगत नाही वा वा. बरोबर. हा, हा. बरे बाबा एकदम सुखात हा. वा वा. पाहायला भेटलं. मग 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 हम्म. तरी चालेल. केलीच पाहिजे बाबा. एकदम आनंदात भरपूर चार पाच पाऊस पाहिजे तरी अजून
अजून पाऊस पाहिजे होते एवढी थंडी वाढली चिखल पडला पिकं नसले तरी पाऊसच पाहिजे होता म्हणजे बाकी सगळं काही व्यवस्थित आहे म्हणायचं हा?
बरं आहे बरं आहे.
बरं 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 कुठले आहे तुम्ही
कुठले अख्ख्या घराचा सातबारा उतारा काढला मग म्हणतो कुठले तुम्ही अच्छा अच्छा कुठून आले तुम्ही हा, हा.
अरे कुठून आले तुम्ही कुठून आले तुम्ही अरे तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे तुम्हाला विसरून कसं चालाल येड्या हो बरोबर आहे का नाही असं तुम्हाला माहिती आहे माझ्या घरानं शिकार सम्राट आहे म्हणून हा, हा?
वा वा काय माणूस बापरे भाऊ शिकारीच्या बाबतीत तुझा पहिला बाप लय हुशार होता हो.
हा पहिला बाप म्हणजे मी तुला काय बारा बापाचा दिसतो का
पहिल्यापासून तुझा बाप लय हुशार होता
पहिल्यापासून असं पूर्ण वाक्यात बोलत का पहिल्यापासून माझा बाप हुशार होता म्हटलं आपण सुद्धा आजोबांचं वडिलांचं नाव चालवलं पाहिजे आपण सुद्धा शिकार केली पाहिजे बरोबर आहे का नाही?
हा हा हा. मग मग बरोबर. हा.
आणि आता आठ दिवसापूर्वीची गोष्ट आताची रे पहाटे चारलाच उठलो त्या आजोबांची जुनी तलवार काढली हा का ते का काय हॉटेलवाला होता का तो?
आताची मग हा कांदे कापायची हॉटेलवाला होता का तो अरे शिकारीची तलवार काढली मध्ये मध्ये बोलू नको ना.
मध्ये मध्ये बोल नको ना मग.